नमस्कार मित्रांनो, GodfatherMediaमध्ये आपलं स्वागत. कालची विमान दुर्घटना ही अवघ्या देशात नव्हे तर परदेशात देखील चर्चेचा विषय झालेली आहे. 265 व्यक्तींचा जीव घेणारी ही घटना म्हणजे 37 वर्षापूर्वी याच गुजरातच्या अहमदाबादमध्ये झालेल्या अपघाताची आठवण करून देते. काय झालं होतं त्या दिवशी, तर 19 ऑक्टोबर 1988 रोजी एक विमान अहमदाबादच्या विमानतळावर असंच कोसळलं आणि त्यामध्ये जवळपास 130 लोक ठार झाले होते. या अपघाताची जी कारणं त्या काळी सांगण्यात आली, ज्या ब्लॅक बॉक्समधून या अपघाताचं विश्लेषण, वर्णन आणि निष्कर्ष काढण्यात आले, त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे कमी दृश्यमानता. म्हणजे वैमानिकाला समोरच्या घटना गोष्टी कळायला दृश्यमानता ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. आणि 1988 झालेल्या अहमदाबाद येथील अपघातात हे सगळ्यात प्रमुख कारण त्या काळी सांगण्यात आलं होतं. दुसरं कारण, हवामानाची बिनचूक माहिती मिळालेली नव्हती. या गोष्टींमुळं त्यावेळी 130 लोक जे ठार झाले त्या विमानाच्या कमी दृश्यमानतेमुळे किंवा हवामानाचा अचूक अंदाज न आल्यामुळे देखील. याचाच दुसरा अर्थ असा होतो की आपल्याकडे त्या काळी देखील अत्याधुनिक प्रणाली नव्हती, प्रशिक्षित लोक नव्हते. देशात मान्सून किंवा अवकाळी पाऊस याबद्दल देखील अशाच गोष्टी सांगितल्या जातात. हवामान विभागाचा अंदाज वेगळा असतो आणि पाऊस त्यापूर्वीच पडून जातो किंवा त्यानंतर पडतो. मित्रांनो, कालच्या या दुर्घटनेमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे देखील मृत्युमुखी पडलेले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे सुनील तटकरे यांचे भाचे सुनबाई म्हणजे भाच्याची असलेली पत्नी ही देखील अपर्णा महाडिक या विमानात मृत्युमुखी पडलेली आहे. एकंदरीत महाराष्ट्रातील 7 जणांचा समावेश या दुर्घटनेत मृत्युमुखी पडल्याचा अंदाज करण्यात येतोय. तर ब्रिटिश 53 नागरिक, पोर्तुगीज 7, कॅनेडियन 1 आणि भारतातील एकूण 169 नागरिकांचा मृत्यू या दुर्घटनेत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अतिशय राख रांगोळी झालेल्या, अतिशय उच्च तापमान, आगीचे लोट आणि पडझड झालेल्या भिंती, घरं, हॉस्टेलची इमारत, बीजे मेडिकल कॉलेजमधला तो परिसर, हा अतिशय विदारक गोष्ट जी शब्दात मांडता येणार नाही अशा पद्धतीने माध्यमांमधून आपल्यासमोर आल्याचं आपण पाहतो. मित्रांनो, या विमानाचे जे चालक होते म्हणजेच ड्रायव्हर होते की ज्यांना हवाई भाषेमध्ये पायलट म्हटलं जातं, तर ते मुख्य वैमानिक कॅप्टन सुमित सभरवाल यांना थोडा तितका नव्हे तर 8200 तास उड्डाणाचा अनुभव होता आणि ते एक वरिष्ठ वैमानिक, सिनियर पायलट म्हणून देशभरात त्यांची ओळख होती. इतकंच नव्हे तर कॅप्टन सभरवाल हे ज्युनियर वैमानिकांना प्रशिक्षण देण्याचं काम देखील देशभरात ते करत होते. त्यांच्याबरोबर असलेला एक सहवैमानिक, त्याला देखील जवळपास 1000हून अधिक तासांचा फ्लाईटचा अनुभव होता, उड्डाणाचा अनुभव होता. त्यांच्याबरोबर इतर देखील क्रू मेंबर्स म्हणजे 10 स्टाफ मेंबर देखील त्यामध्ये होतो. आता तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच हा प्रश्न पडतो की रस्त्यावरती अपघात होतो, रेल्वेचे अपघात होतात, त्याचबरोबर विमानांचे देखील अपघात होत असल्याचं गेल्या काही वर्षात आपल्याला पाहायला मिळतंय. आणि मग याचा तपास कसा लागतो किंवा मग याची नेमकं कारणं किती दिवसांनी बाहेर येतात आणि विमान का पडलं या गोष्टींची माहिती, जर वैमानिक पण मरून पडलेत, त्या क्रूमधले सगळेच मेंबर गेलेत, तर मग ही माहिती नंतर बाहेर कशी येते, या विषयावरती आपल्याला बोलायचंच आहे. परंतु त्या अगोदर वैमानिक होण्यासाठी प्रशिक्षण किंवा अनुभव, शिक्षण, फिटनेस कसा असावा लागतो याबद्दल देखील आपण थोडा विचार करूयात. फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्ससह जो व्यक्ती 12वी सायन्स पास आहे अशा व्यक्तीला या प्रशिक्षणासाठी प्रवेश मिळत असतो आणि या प्रशिक्षणासाठी निवड करण्यासाठी आपल्या देशात काही ठिकाणी एंट्रन्स टेस्ट देखील घेतल्या जातात. या एंट्रन्स टेस्ट नंतर PCM म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ 12वी सायन्समध्ये असलेला कॅन्डिडेट याला 200 तासाचं फ्लाईटचं प्रशिक्षण दिलं जातं आणि ग्राउंडवरती त्याला कमीत कमी 8 ते 10 महिने ट्रेनिंग मिळाल्यानंतर ते यशस्वीरित्या टेस्टिंग पास झाल्यानंतर एव्हिएशन मिनिस्ट्रीकडनं CPL म्हणजे कमर्शियल पायलट लायसन्स हे दिलं जातं. आता आपल्या देशात काही महिन्यांपासून चर्चा सुरू आहे की सायन्स झालेल्याच व्यक्तीला या पायलट बनण्याच्या प्रशिक्षणाला काय ऍडमिशन द्यायचं, आर्ट्स आणि कॉमर्सवाल्याला का नको? आर्ट्स आणि कॉमर्सवाल्याला का नको, तर त्यामध्ये फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स या विषयांचा समावेश कॉमर्स किंवा आर्ट्स या फॅकल्टीमध्ये नसतो आणि वैमानिक बनण्यासाठी एरोस्पेस किंवा ग्राउंड या संदर्भातील जे गुरुत्वाकर्षणाचे नियम आहेत, लिफ्ट कॅपॅसिटी काय असते, उड्डाणाला नेमका स्पीड म्हणजे व्हेलॉसिटी, या सगळ्या फिजिक्सच्या ज्या टर्मिनॉलॉजी आहेत या सगळ्या सायन्सच्याच विद्यार्थ्यांना माहीत असतात, आर्ट कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना माहीत नसतं. त्यामुळे अद्याप तरी भारतामध्ये आर्ट्स आणि कॉमर्सच्या कॅन्डिडेटसाठी CPLचं ट्रेनिंग उपलब्ध नाही. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वैमानिक हा कसा असावा, कसा नसावा. भारतामध्ये कोणत्या प्रकारच्या वैमानिकांना जास्त मागणी असते आणि कोणत्या प्रकारच्या वैमानिकांना कमी मागणी असते. तर मित्रांनो, हे जे प्रशिक्षण आहे सगळ्यात खडतर प्रशिक्षण देण्याचं कामकाज इंडियन एअरफोर्स करतंय, की जो आपल्या डिफेन्स मिनिस्ट्रीचा भाग आहे. इंडियन एअरफोर्समध्ये ज्या वैमानिकांचं प्रशिक्षण झालेलं आहे, तिथली नोकरी त्यांनी सुयोग्यरित्या केलेली आहे, त्यांना अतिशय वाईटातल्या वाईट काळामध्ये विमान कसं उडवायचं, विमान कसं लँड करायचं, विमानाचा टेक ऑफ कसा घ्यायचा, आपत्कालीन परिस्थितीमध्ये समुद्रात काय करायचं किंवा जमिनीवर नागरी वस्तीमध्ये जर विमान पडत असेल तर काय नेमके पथ्य पाळली पाहिजे, याबाबतचं सगळ्यात खडतर, अवघड आणि सुंदर प्रशिक्षण हे इंडियन फोर्सच्या वैमानिकांना दिलं जातं. आता हे वैमानिक सगळ्याच विमान कंपन्यांना उपलब्ध नसतात, परंतु आपल्या देशातील जे VVIPs आहेत, म्हणजे पंतप्रधान असतील, मंत्रालय पातळीवरची अनेक मंत्रिमंडळातील सदस्य असतील किंवा मोठे उद्योगपती असतील की ज्यांच्याकडे चार्टर प्लेन्स आहेत किंवा खूप पैशावाले खूप मोठे लोक असतील, हे लोक इंडियन एअरफोर्समधनं रिटायर्ड झालेल्या वैमानिकांना हायर करतात, त्यांना आपल्याकडे कामाला ठेवतात, त्यांना मोठ्या प्रमाणावरती पगार देखील दिला जातो. तो का दिला जातो? तर आपल्या विमानाचा कोणत्याही प्रकारचा अपघात होऊ नये, आपला दुर्दैवी मृत्यू होऊ नये, यासाठी हे वैमानिक, हे पायलट्स हायर केले जातात. त्यानंतरचा पार्ट राहतो CPL licence मिळवलेले इतर कॅन्डिडेट आणि या कॅन्डिडेट्सपेक्षा एअरफोर्सचे कॅन्डिडेट जे असतात ते रिटायर्ड जरी असले तरी देखील त्यांना आपल्या देशात सर्वोच्च मागणी असते, परंतु अशा वैमानिकांना हायर करणं सगळ्याच विमान कंपन्यांना शक्य नसतं. मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे देखील या दुर्घटनेत मरण पावलेले आहेत. त्यांना जायचं होतं लंडनला. हे विमान ज्या लंडनला चाललं होतं त्या लंडनच्या प्रवासामध्ये जे ब्रिटिश 53 नागरिक होते त्या देशाकडनं देखील आता चौकशीची मागणी होत आहे. पोर्तुगाल आणि कॅनडा हे देखील देश या चौकशीकडं, या विमान अपघाताकडं वेगवेगळ्या अँगलने पाहत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, वैमानिकाला ज्यावेळेस अंदाज येतो की आता विमानाचा काहीतरी अपघात होणार आहे किंवा आपल्या यावरचा कंट्रोल सुटत चाललेला आहे, त्यावेळी मेडे नावाचा मेसेज हा दिला जातो. मेडे हा शब्द इंग्लिश जरी असला परंतु तो मूळ फ्रेंच भाषेतून मे दे यावरनं घेण्यात आलेला आहे आणि मे दे किंवा मेडे या फ्रेंच शब्दाचा अर्थ होतो मला मदत करा. आपत्कालीन परिस्थितीमध्ये मग ती समुद्रात असेल किंवा जमिनीवरती असेल किंवा विमानतळ परिसरात असेल, नागरी वस्तीत असेल, अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये ज्या वेळेस वैमानिकाला धोका वाटतो की आता आपलं काहीतरी बरं वाईट होणार आहे आणि आपल्याबरोबर या विमानातील सहप्रवासी, क्रू मेंबर्स यांचं देखील बरं वाईट होण्याची दाट शक्यता आहे, त्यावेळेस हा क्षणार्धात मेसेज दिला जातो, मेडे म्हणजे मला मदत करा.
1920 साली लंडनच्या फ्रेडरिक मॉकफोर्ट या सिनियर रेडिओलॉजिस्टने या शब्दाची रचना केली. आपत्कालीन परिस्थितीमध्ये कॉल मेसेज देणारी यंत्रणा म्हणजे मेडे किंवा मेदे ही यंत्रणा आहे. आणि या फ्रेडरिकनं या फ्रेंच शब्दाचा जाणीवपूर्वक उपचार किंवा उपयोग करून का घेतला, कारण त्यांना आपत्कालीन परिस्थितीत विस्तृत बोलण्याची संधी मिळत नसते, त्यामुळे एकदम शॉर्टकट म्हणजे मे डे, मेडे हा मेसेज आपल्या कालच्या दुर्घटनेतील मृत पावलेले वैमानिक कॅप्टन सुमित सबरवाल यांनी देखील दिल्याचं सांगण्यात येत आहे. आता या घटनेमागे काही घातपात आहेत का, काही परकीय शक्तींचा हात आहे का, याचं देखील विश्लेषण सुरू होईल. यामध्ये आपल्या भारत देशाचे काही शत्रू राष्ट्र असतील किंवा विघटनवादी, दहशतवादी कारवाई करणारे कोणी या प्रकरणात आहेत का, याचा देखील शोध घेतला जाईल. कारण घटना घडली गुजरातमध्ये आणि गुजरातच्या अहमदाबाद या विमानतळावरचा हा पहिला अपघात नव्हे तर हा दुसरा अपघात आहे. जसं की मी तुम्हाला मागे सांगितलं, 1988ला 130 लोक ठार झाले होते. त्यावेळेस ते विमान हे लँडिंग करत होतं आणि कालचं विमान जे आहे ते टेक ऑफ करत होतं. लँडिंग आणि टेक ऑफ या दोन्ही दुर्घटनांचा आणि शेकडो बळींचा अनुभव असलेलं अहमदाबाद हे देशातील एकमेव विमानतळ ठरते की काय, अशी आता शंका वाटायला लागते. तर्कवितर्क करतील, हवाई तज्ज्ञ बोलतील, देशाच्या सुरक्षा यंत्रणा बोलतील, राजकारणी बोलतील, सत्ताधारी बोलतील, विरोधक देखील बोलतील, परंतु देशात रेल्वे आणि रस्ते आणि आता विमान अपघात या ज्या सिरियली घटना घडत आहेत त्यामुळे देशातील नागरिक निश्चितच भयभीत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पहलगाम घटना असेल, जम्मू काश्मीरमधील अनेक दहशतवादी घटना असतील किंवा कसाब देखील भारतामध्ये कसा आला, त्यावेळेस सुरक्षा यंत्रणा काय करत होत्या, असे देखील प्रश्न माध्यमांमध्ये विचारण्यात आले होते. आरोप प्रत्यारोप चालू राहतील. देशभरात, राज्यात हा गदारोळ गेले काही दिवस आणखीन पुढे देखील चालू राहील. आता येऊयात शेवटच्या मुद्द्याकडे की आता मग या विमान अपघाताचा नेमका तपास किंवा याचा शोध, याचं विश्लेषण कसं केलं जाणार आहे. यासाठी त्या प्रत्येक विमानामध्ये ब्लॅक बॉक्स नावाची एक यंत्रणा असते. ब्लॅक बॉक्स हे नाव जरी असलं तरी देखील ब्लॅक बॉक्स हा ब्लॅक नसतो, तर तो केशरी रंगाचा असतो. आणि केशरी रंगाचा तो का असतो, तर विमानाचा अपघात झाल्यानंतर, जळीत झाल्यानंतर, पडझड झाल्यानंतर, मग ती समुद्रात असेल किंवा जमिनीवरती असेल, अशा ठिकाणी तो ब्लॅक बॉक्स सहज दिसला पाहिजे, त्यामुळे त्याचा रंग केशरी रंगाचा असतो. जरी आपण त्याला ब्लॅक बॉक्स म्हणत असलो तरी सुद्धा तो ब्लॅक नसतो, तर तो केशरी रंगाचा असतो. आता सगळ्यात महत्त्वाचं कारण सांगितलं जातंय की या विमानाला पक्षी धडकला का? पक्षी धडकल्यानंतर देखील इतकं मोठं अजस्र विमान हे कोसळून पडत असतंय. दुसरी गोष्ट अशी सांगण्यात येते की या विमानात जास्त इंधन होतं का, किंवा या विमानाची दोन्ही इंजिन अचानक बंद पडली का?
हे इंजिन बंद पडण्यामागची कारणं काय? या इंजिनांना योग्य तो ऊर्जा पुरवठा झाला नव्हता का? इंधन पुरवठा जास्त होता का? अशा अनेक प्रकारच्या शंकांची उत्तरं आपल्याला याच ब्लॅक बॉक्समधून मिळणार आहेत. आता ब्लॅक बॉक्समध्ये दोन पार्ट असतात. एक म्हणजे डेटा रेकॉर्डर असतो आणि दुसरा असतो तो कॉकपिट. या क्रूमधल्या, त्या केबिनमधल्या वैमानिकांमध्ये नेमकं काय संभाषण झालं, शेवटच्या क्षणी मरायच्या आधी, विमान कोसळायच्या आधी नेमकं वैमानिक, सहवैमानिक आणि क्रू मेंबर्समध्ये नेमकं काय बोलणं झालं, अशी कोणती आपत्कालीन परिस्थिती आली, हे या कॉकपिटच्या संभाषणामधून आपल्याला ते कळू शकतं. हा प्राथमिक अहवाल साधारण 30 दिवसापर्यंत येत असतो. तो प्राथमिकच असतो, प्रायमरी लेवलचा असतो. परंतु प्राथमिक अहवालानंतर त्याचा जो फायनल फाइंडिंग्ज आहेत, त्याचे जे निष्कर्ष आहेत किंवा जे फाइंड होणार आहे, जे सापडणार आहे, ते कळायला साधारण 6 महिने ते 12 महिने इतका कालावधी लागू शकतो. परंतु प्रत्येक विमानातला हाच ब्लॅक बॉक्स म्हणजे सत्यशोधक यंत्र असते आणि त्या सत्यशोधक यंत्राला आग आणि पाणी सुद्धा काही करू शकत नाही, कारण तो ब्लॅक बॉक्स बनलेला असतो टायटॅनियम धातूपासून. मित्रांनो, या संपूर्ण घटनेकडं US media बघत आहेत. त्याचबरोबर ब्रिटिश, कॅनडा आणि पोर्तुगीज इथला मीडिया देखील या विषयावरती विश्लेषण करत आहेत. जगभरातून या विमान दुर्घटनेबद्दल हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. एअर इंडियाचे प्रमुख असलेले एन चंद्रशेखर यांनी मृतांच्या प्रत्येक नातेवाईकाला 1 कोटी रुपयांची मदत जाहीर केलेली आहे. 1 कोटी रुपयाची रक्कम ही पुन्हा त्या व्यक्तींना आणू शकत नाही. कुणाचा याच्यात भाऊ गेलाय, कुणाची बहीण गेली, कुणाचे वडील गेलेत, कुणाचे आप्ते स्वष्टे गेले, नातेवाईक गेलेत, अशा अनेक प्रकारचे दुःख झेलत ती मदत जरी असली तरी देखील ती व्यक्ती आता त्यांच्यात येणार नाही, हे जग पुन्हा पाहू शकणार नाही. परंतु या संपूर्ण प्रक्रियेमध्ये एक व्यक्ती वाचला. म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी. अशाच प्रकारे विश्वास कुमार रमेश हे भारतीय, मूळ भारतीय वंशाचे असलेले, परंतु ब्रिटनमध्ये वास्तव्यास असलेले ब्रिटिश नागरिक असलेले विश्वास कुमार हे वाचलेले आहेत. त्यांचा सीट नंबर होता 11A. म्हणजे बघा, एकही व्यक्ती वाचलेली नाही, परंतु देव ज्याच्या मागे असतो असं म्हटलं जातं, देव तारी त्याला कोण मारी. अशाच पद्धतीने विश्वास कुमार रमेश हे वाचलेले आहेत. ते रुग्णालयात ऍडमिट जरी असले तरी त्यांनी सांगितलं, काही काळाच्या आतच, काही सेकंदाच्या आतच, म्हणजे ही घटना काही सेकंदात ही घडलेली आहे आणि या घटनेकडं ते वेगळ्या दृष्टीने बघत आहेत. त्यांना वाचल्याचा तर आनंद आहे, परंतु विमानातील आपल्याबरोबरचे इतर सहप्रवासी, इतर नागरिक हे गेल्याचं देखील त्यांना निश्चितच दुःख असेल. मित्रांनो, आपण देशात राहतो, सर्वसामान्य नागरिक, आपण कोणत्याही सिक्युरिटी शिवाय वावरत असतो. आपल्याला XYZ कोणत्याच दर्जाची सिक्युरिटी नसती, कोणत्याही प्रकारचा ताफा नसतो. मग आपण समृद्धी मार्गावरनं प्रवास करू द्या किंवा नगर मनमाडवरनं प्रवास करू द्या, किंवा मुंबईच्या जीवघेण्या लोकल प्रवासामधून आपले बरेच नातेवाईक, मित्र, नागरिक देशाचे हे प्रवास करत असतात आणि अनेकदा अशा दुर्घटना घडत असतात. याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतंय? सरकारने यावरती काय उपाययोजना केल्या पाहिजेत? याबद्दल तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आणि काल झालेल्या या विमानाच्या दुर्घटनेमध्ये, त्याचबरोबर विमान ज्या बीजे मेडिकल कॉलेजवरती कोसळलं, ज्या वैद्यकीय महाविद्यालयाच्या संकुलावरती कोसळलं, ज्या हॉस्टेलवरती कोसळलं, तेथे देखील अनेक जण मृत पावले असतील, जखमी झाले असतील. त्याचबरोबर विमानातील आणि अहमदाबादमधील या दुर्घटनेत जे जे लोक, जे जे नागरिक, जे जे व्यक्ती मरण पावल्यात त्यांना GodfatheR मीडियाकडनं भावपूर्ण श्रद्धांजली.